हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस माझ्यासाठी इतका जास्त धावपळीचा गेला ना, सगळ्यात जास्त, कारण झालं असं की फर्स्ट शिफ्ट आहे त्याच्यामुळे ते सकाळीच गेलेत. रुद्राची जिम्मेदारी, पार्सल पॅकिंग सगळं माझ्यावरती आलं आहे. तरी आज रुद्राला दुपारची शाळा होती, म्हणजे आता त्याला घेऊनच जायचं आहे मला, त्याच्यासाठीच मी त्याला झोपवलं आधी म्हटलं, कारण की त्याची आज sport day आहे, म्हणजे हे आहे कॉ compitition आहे, तर मग चार वाजता चालू होईल, त्याला काहीच एनर्जी राहणार नाही, त्यामुळे त्याला थोडं म्हटलं दोन वाजता आता झोपवला त्याला. आणि मग म्हटलं त्याची थोडीशी झोप झाली ना की त्याला छान सगळ्यामध्ये पार्टिसिपेट करायला म्हणजे एनर्जी येईल, म्हणून त्याला झोपवलं. आणि थोडंसं आता खायला पण देणार आहे दूध वगैरे, कारण थोडी एनर्जी राहील. तर मला वापीतून आजच्या म्हणजे कालच एका ताईचा फोन आला होता, त्या खरं तर सातारच्या तिकडे सांगलीच्याच आहेत, त्यांचं स्वतःची शाळा आहे सिद्धनाथ पब्लिक स्कूल म्हणून वापीला. त्यांनी स्वतः मला इन्व्हाइट केलं होतं पाहुणे म्हणून, पण मी नाही जाऊ शकले आज, कारण नेमकं आजच रुद्राच्या पण स्कूलमध्ये sport day आहे आणि सेम टायमिंगसुद्धा आहे, त्याच्यामुळे शक्यच नाही ना. आज इतकी धावपळ झाली ना माझी सकाळपासून, तर पहिल्यांदा मी तुम्हाला सॉरी बोलते, कारण मला शक्य नाही झालं. तुम्ही इतकं मला कॉल करून पर्सनली एवढं सगळ्यांनी मिळून सांगितलं, कारण ते स्वतः ओनर आहेत त्या शाळेचे. तुमचे मला खूप कौतुक वाटतंय ताई, कारण की तुम्ही तिकडं सातारवरून इकडं येणं गुजरातमध्ये, इकडं स्वतःची शाळा तुम्ही काढली, म्हणजे हे किती खरंच किती म्हणजे म्हणतात ना अभिमानाची गोष्ट आहे, किती प्राऊड फील. तर खरंच मला तुमच्यावरती की बायका खरं तर काही काही करू शकतात, पण करायची भीती वाटते. एकदा पाऊल उचललं की आपण काही करू शकतो. तर मग आता झालं असं की सकाळी फर्स्ट शिफ्ट असल्यामुळे सगळं मला हँडल करावं लागलं, त्यामुळे सहाला उठले, फ्रॉकच्या सगळ्या ऑर्डर कंप्लीट केला अकरापर्यंत. अकराला पॅकिंग करायला घेतलं आहे बघा, तसंच राडा पडला, काहीही उचललेलं नाही आहे, तसंच्या तसंच पडलं आहे. पॅकिंग करायला घेतलं, रुद्राला जेवायला दिलं आणि मग त्याला काकीकडे सोडला, काकी घरी होत्यात. आणि मग मी गेली पार्सल द्यायला. पार्सल देताना पण असं होतं, जी खेड्यातली वगैरे पार्सल आहेत ना त्यांचं गव्हर्नमेंटनेच पाठवावं लागतं आहे पोस्टानेच, आणि जी नॉर्मल मुंबईला पुण्याला राहतात त्यांचं मग कुरिअरने जातं आहे. मग ते कुरिअरवालं भाषा इकडं आहे चौकात आणि गव्हर्नमेंटवालं तिकडं आहे त्याच्या पोस्टात, ते लांब आहे गव्हर्नमेंटवालं, त्याच्यामुळे मला दोन्ही दोन्हीकडे गे जावं लागलं. पार्सल पॅकिंग करा. त्यात एका ताईचा ड्रेस कॉम्बो होता, ते बसत नव्हता, मग ती स्टेशनरीच्या दुकानात गेली, तिथनं दुसरा बॅग घेतली, त्याच्यात पॅक केलं. इतका राडा, म्हणजे खरंच सगळेजण इतके सपोर्टिव्ह आहेत ना. तो स्टेशनरीवाले अंकल आहेत, म्हणजे माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत. मला अशी एकदम माझी पळापळ झाली होती, तर त्यांनी मला ते पॅक करून दिलं, ॲड्रेस वगैरे सगळं लिहून दिलं आणि परत मला सांगितलं असं असं कर, इकडून जा तिकडून जा. तर मग खरंच त्यांचीसुद्धा मदत झाली आणि मला पावलोपावली इतकी चांगली लोकं भेटत आहेत, खरंच देवाचे आभार मानते, वेळोवेळी मला मदत होते आणि माझे दिवस चांगले जातात. तर आता मला हे सगळं पहिल्यांदा मी उचलते आणि मग आता मला रुद्राला सोडायला जायचं आहे इकडच्या शाळेला. पहिलं इकडं शाळा आहे त्याची चौकात, आता जायचं आहे इकडं पटांगणात, म्हणजे ग्राउंड आहे तिकडं घेऊन जायचं आहे त्याला, आणि ते खूप दूर आहे.
पण म्हटलं त्याची थोडी झोप लेट झाला तरी चालेल, काय चार वाजता सांगितलं पण चारलाच काय स्टार्ट होणार नाही आहे. आणि आता मला तिथं थांबू की येऊ असं झालं आहे, कारण पास आहे आणि एकच पास आहे. मग रुद्राचे पप्पा आले तर मग त्यांना आतमध्ये सोडणार नाही, कारण एका पासवरती घरातले कितीही जाऊ शकतात, पण मी पास घेऊन आत गेले तर मग ते कसं येणार. तर आता माझं कसं होतंय काय होतंय काय माहीत नाही, पण सगळ्यात आधी तर मी सगळं आवरते हा पसारा, कारण आता उद्या सुट्टी आहे संडे, तर उद्याचं उद्या सुट्टी असल्यामुळे कोणतंच पार्सल जाणार नाही आहे, मंडेला जातील सगळे, त्याच्यामुळे उद्या मला रिलॅक्समध्ये सगळं काम करता येईल. तर चला आता पटपट आवरते मी सुद्धा आणि निघते. खरं तर माझं खूप आज हे झालं आहे, पण ठीक आहे चालायचं, आता बिझनेसमध्ये उतरलोच आहे. आता माझं मन करते स्कूटी घ्यावी, पण त्याच्या आधी बघू आता कसं होतंय, कारण त्याला तेवढं सेविंग पण पाहिजे. ऑलरेडी आमची जी गाडी आहे ती सेकंड हँडमध्ये आहे, त्याच्यामुळे आता स्कूटीचं कसं होतंय बघू. पण आता मला वाटतं घ्यावी स्कूटी, कारण होणार नाही सगळं इकडं इकडच्या पोस्टात जा तिकडच्या पोस्टात जा, सगळं होणार नाही मला पॉसिबल. रुद्राला घ्यायला जा, रुद्राला सोडायला ना. तर आता सजेस्ट करा की स्कूटी घेऊ का, आणि घेतली तर तिला शिकण्यातच आठवडाभर तरी जाईल. तसं मला गाडी येते, स्कूटी नाही येत, मोठी गाडी येते दुसरी होंडा वगैरे, कारण मी कॉलेजला घेऊन जायची ना, त्याच्यामुळे माझी मैत्रीण आणि मी होंडा येते, पण स्कूटी नाही चालवली, त्याच्यामुळे तिला शिकावी लागेल. बघू आता कसं होतंय ते, तुम्ही तर आहातच माझ्यासोबत. तर चला आता तर रुद्राला तयार केलं, सगळं घर वगैरे पण आवरून घेतलं. आता फक्त त्याला तयार करून दिलं या, कारण निघायचंच आहे, पंचेचाळीस झाल्यात, चारला बरोबर तिथं पोहोचायचं आहे. आणि ही माझी पोरगी बघा कशी दिसती या, ग्रीन कलरचा ड्रेस. मला अजिबात ग्रीन कलर आवडत नाही, म्हणजे डार्क ग्रीन आवडतो पण हा ग्रीन नाही आवडत, हा वेगळा असा जो ग्रीन आहे ना तो नाही आवडत मला, अजिबात आवडत नाही. आणि नेमका तोच दिलाय. आणि सावळ्या लोकांवरती तर अजिबात चांगला दिसत नाही रुद्राला, कारण तो आता आठवडाभर झाला तिकडं प्रॅक्टिसला जातो, दिवसभर सकाळी साडेआठला जातो, एक ते दीड वाजता येतोय, त्याच्यामुळे त्याचा चेहरा पण इतका सुकलाय ना, झोपायच भेटेना. आता सुद्धा त्याला झोपून उठवलाय, उठतच नव्हता, हलवून हलवून उठवला. आणि सकाळचं सुद्धा आठला प्रॅक्टिस होती, पहिलं कसं त्याची साडेनऊला शाळा होती, पण ह्या पूर्ण आठवडा त्याला आठ वाजता जावं लागत होतं, त्याच्यामुळे सगळंच मिसकटलं.
मम्मा
आओ हां घे पाणी पी, चल पाण्याची बॉटल देते.
पाणी.
हां पाणी प्यायचं सारखं सारखं, ठीक आहे. तर चला आता निघतो, कारण पोहोचायला पाहिजे, रिक्षा भेटतोय का नाही त्याच्यावर आहे. तर रुद्राला कसा दिसतोय बघा हा ड्रेस, बघूया आता काय करतोय ते, कसा का असे ना, त्याने मज्जा केली ना मग बस झालं. सब लोग रेडी हो गए. अंशु अंशु का ड्रेस बहुत ही मस्त है, है ना, अलग सा दिया है नर्सरी वालों को और सीनियर वालों को. तर ती रुद्रापेक्षा मोठा आहे, पण त्याला नर्सरी टाकलाय, कारण की थोडंसं बोलत नाही. कसं होतं तिकडनं आलं इकडे हिंदी बोलताना मुला मुलांचा थोडा प्रॉब्लेम होतोय, त्याच्यामुळे. चलो जल्दी अरे यार, ये क्या हो रहा है टेढ़ा मेढ़ा?
चल चल
थोड़ा फिटिंग करवा लेते मेरे से, तो मैं थोड़ा बोला था ना टीचर ने कि फिटिंग कर लो.
उसको टेढ़ा नहीं, एक ये सब खाली उसका बंदी है, वो ढीला.
हाँ तो बंद को ही दबा देते ना थोड़ा सा इधर से ऐसा फोल्ड करके ऐसा, नहीं तो गांठ मार दो, वो नीचे जाएगा तो भागेगा कैसे?
अरे पक्की बंद होएगा ना, पिन लगा तू क्या चुभेगा थोड़ी ना.
लगा, चलो उधर जाके लगा देते हैं, अभी रहने दो. और नीचे आ रहा है तो भागेगा कैसा? ते उसका ध्यान उधर ही भटकेगा.
चलो मैं टीचर से पूछ के पिन लेके लगा दूँ.
मेरे पास लेके आते ना, सुबह से क्या कर रहे थे?
अरे मैं सोची कि इसको कैसे फिटिंग करने का मेरे को समझे में नहीं आया, इसके लिए मैं लेके आई नहीं.
मैं हूँ ना उसके लिए, बस मेरे पास लेके आने का, मैं सब कुछ कर दूंगी.
<laughs>
चलो अभी जल्दी जल्दी. आता ना सुरू होणार आहे कार्यक्रम, सगळे पब्लिक यायला लागलेत आणि नाही जाणार माघारी. आधी मी ठरवलं होतं इथं रुद्राला सोडून जायचं माघारी, परत यायचं पाच वाजता बघायला, पण आता नाही जाणार, कारण परत हे सगळं गचवरलं ना मागं उभं राहावं लागेल. लवकर आल्यामुळं पहिल्याच रांगेत जागा भेटलाय. अजून एक खुर्ची पकडून ठेवली मी इथं, तर आता नाही जात. वाट बघायला लागली चालेल, पण समोरून बघायला भेटेल ह्याच्यात एक म्हणजे वेगळंच. तर आता बघू. हां रुद्र चला काय अंदर, मम्मी काय बोल इधर.
इसको रखने का ही है.
हाँ ठीक है, बैठ जा इधर, नहीं तो उधर ही बैठ, उधर ही बैठ, उधर एक कुर्सी है, रहने दे, उधर ही दो कुर्सी पकड़ के बैठ. तर सगळ्या क्लासचे मुलं आहेत, नर्सरी, ज्युनियर, सिनियर हे तीनच क्लास आहेत, पण इकडचंही ब्रँच आहे आणि तिकडची ब्रँच, दोन्ही ब्रँचचे मिळून आहेत आणि सगळ्यांना वेगवेगळा युनिफॉर्म आहे. तर रुद्राचा ग्रीन कलर आहे, तुम्हाला मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करते, आता तो दिसेल का नाही माहीत नाही, कारण तिथं बसूनही आम्हाला मुलं ओळखत नव्हती, एवढं छोटी छोटी दिसत होती. तर सगळ्यात आधी तो मशाल पेटवली आणि मग आता होणार आहे कार्यक्रम सुरू. ही मुलं जे पण काही करत होती ना ते बघायला इतकं जास्त छान वाटत होतं, इतकं सावकाश, इतकं मस्त, म्हणजे कोणी कसं करू शकते इतकी लहान मुलं. अलीकडची तर सिनियरवाले आहेत, पण पलीकडचे मधले जे आहेत ना ते तर नर्सरीचे आहेत, तीन तीन वर्षाची मुलं, आणि पलीकडे ज्युनियर रुद्रचे जे चार चार वर्षाची, आणि इतकी व्यवस्थित इतकं छान करत होती. खरं तर इथं म्युझिक लावलं आहे त्याच्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावा लागला, नाहीतर मी तुम्हाला रिअल जर दाखवलं असतं इतकं बघायला भारी वाटत होतं. खरं तर लाईव्ह चालू होणार होतं म्हणून मी ठरवलं होतं की तुम्हाला लिंक द्यायची, पण लिंक काय त्यांनी सेंड केली नाही शेवटपर्यंत. आता जेव्हा देतील ना तेव्हा मी तो व्हिडिओची लिंक तुम्हाला देईन, जेणेकरून तुम्हाला एच डीमध्ये बघता येईल. आणि रुद्र बघा मध्ये आहे, ज्यांना ज्यांना ओळखलं असेल ना त्यांनी लगेच ओळखलं असेल त्याला. तो इतका जास्त म्हणजे सगळीच मुलं इतकं जास्त छान करत होती ना की बघायला खूपच भारी वाटत होतं.
आणि आता सुरू झाले रुद्रची लेस. टोकरीमध्ये त्या बॉल टाकायचे होते. हे बघा रुद्र, रुद्रने पहिला बॉल टाकला आणि त्याची टोकरी अशी टोकरीतनं व्हाईट कलरचा बॉल त्याचा पळतच पडला खाली, त्याच्यामुळे त्याला व्यवस्थित नाही पकडता आलं. पण ठीक आहे, चालायचंच आता, कारण हा गेमच इतका अवघड होता ना. टोकरी डोक्यावर ठेवून चालणं, पळणं, पळत पळत म्हणलं की पडणारच. आता आपण नॉर्मली डोक्यावर काय घेतलं तर त्यातून खाली पडतं चालताना, तर त्या मुलांचं तर मग पळताना पडणारच. तर खूप पब्लिक होतं, मस्त वाटत होतं, मज्जा तर खूप जास्त आली, कारण लहान मुलांचं बघायला मज्जा येणार ना असं होणारच नाही. तुम्हाला सुद्धा येत असेल, कारण लहान लेकरांचं कोणताही कार्यक्रम असू द्या, बघायला इतकी जास्त मज्जा येते ना. तर लगेच दुसरा राऊंड सुरू झाला. दोन दोन राऊंड होते प्र प्रत्येक क्लासचे. आणि हे बघा रुद्र बॉटलवरून ठेवून आला पण पुढे पळत. छान वाटत होतं, ते खूप एन्जॉय करत होते. मेन म्हणजे त्यांना खूप जास्त मज्जा येत होते, त्यांच्यापेक्षा जास्त पॅरेंट्स मज्जा करत होते, नुसते उड्या मारत होते, नाचत होते मुलाच्या नावाने, आणि बघायलासुद्धा खूप छान वाटत होतं. त्यानंतर मग रुद्रचा डान्स होता, पण तो पलीकडे आहे ग्रीन कलरमध्ये आणि ते काय दिसत नव्हतं. त्याच्यानंतर मग सा सुरू झाली मेडल सेरेमनी. तर सगळ्यांना सरसकट मेडल देत होते, जेणेकरून ना लहान मुलं आहेत, पहिला दुसरा असं काही नव्हतं सगळ्यांना, कारण प्रत्येक ह्या प्रत्येक मुलाचं हे पहिलं मेडल होतं. त्याच्यामुळे मग त्यांनी तसं ठरवलं होतं की सगळ्यांना द्यायचं, कोणी हुशार नाही, कोणी लुजर नाही, असं असं विनर नाही लुजर नाही असं त्यांनी ठेवलं होतं. जे पण आहे सगळे बरोबर आहेत आणि सगळे सेम आहेत. आणि हे खरंच खूप जास्त आवडलं सगळ्यांना. आणि गुजरातमध्ये सुद्धा आपला महाराष्ट्रीयन लेझिमचा जो काही नृत्य आहे ना, ते इतकं जास्त म्हणजे करतात बघा. आपल्या महाराष्ट्राचं आहे नृत्य लेझिमचं, पण इतकं भारी ऐकायला वाटत होतं ना लेझिम, ते बघायलाही खूप छान वाटत होतं. असं अंगावरती काटा येत होता हे लेझिमच्या आवाजाने. फक्त आवाज मला इथं म्यूट करावा लागला. आणि रुद्रसुद्धा बघा किती खुश झालाय मेडल भेटलं म्हणून. तर आत्ताच आलो आम्ही तिकडनं, खूप लेट झाला, साडेनऊ वाजले. वाटलंच होतं एवढा उशीर होईल. रुदू तुला मज्जा आली?
हा.
आणि तुझा कोणता नंबर आला?
फर्स्ट.
फर्स्ट आला. आणि तुला काय मिळालं?
फर्स्ट.
काय मिळालं तुला?
मिड मिड मिड.
मेडल मिळालं. हॅपी हॅपी आहेस का तू?
फिदा. या या हॅपी.
नीट खेळला का? नीट खेळला का तू? कसं खेळला सांग, काय केलं?
ऐश बॅट बॉल पण खेळलं होता तिथं.
आणि ते compitition काय केलंस तू? हं? काय होतं तुला?
मम्मा, बॅट बॉल पण खेळलं.
हां, आणि तुला काय compitition होतं?
हा.
पाणी भरायचं होतं का?
ए, आज सक्का सक्का मला.
हां, अरे बापरे.
हा.
तर रुद्र इतका खुश आहे ना, जेव्हापासून त्याला मी म्हणजे हँडवर्क म्हणजे त्याला मी घेतलंय टीचरकडून, तेव्हापासून तो इतका मला भरभरून सांगतो, मम्मा हे झालं, मम्मा ते झालं, मम्मा असं झालं तसं झालं, इतका हॅप्पी आहे. तर खरंच म्हणजे हा त्याच्या आयुष्यातलाही पहिला आणि माझ्या आयुष्यातलाही म्हणजे माझ्या आई झाल्यानंतरचाही पहिला अनुभव होता. खूप छान, म्हणजे मला पहिल्यांदा रडायलाच यायला लागलं तिथंच पाणी, आनंद अश्रू म्हणतात ना ते आपल्या मुलाला.
मम्मा, काय जायचं.
हां खावा. आपल्या मुलाला म्हणतात ना असं समोर पार्टिसिपेट लाईव्ह देख बघणं.
मम्मा, मी झोपाय बघू.
नको बाळा, ठीक आहे ठीक आहे जा. तर असं मुलाला आपल्या स्वतः समोर बघणं, असं खेळताना पार्टिसिपेट करताना खरंच म्हणजे खूप वेगळा अनुभव आहे. मला खूप असं कसं तरी होत होतं, पण छान खुश म्हणजे एक म्हणतात ना एक फिलिंग खूप म्हणजे खूप भारी. आणि हा पहिलाच होता त्याच्याही आयुष्यातले पहिलं मेडल आहे आणि माझ्याही आई झाल्यानंतरचं त्याची पहिली compitition आहे. ह्याच्या आधी त्याच्या compitition झाल्या होत्या पण लाईव्ह असं नव्हतं समोरासमोर, हे लाईव्ह पहिली सगळ्यात मोठं होतं त्याचं. तर मला खूप छान वाटतंय, म्हणजे काय सांगू तुम्हाला सुद्धा तुमच्या मुलाच्या पहिल्या ज्यावेळेस त्याला काही मेडल वगैरे भेटलं असेल तेव्हा वाटलं असेल मस्त, आणि खरंच खूप छान वाटलं. तर मी तुम्हाला ना एकच गोष्ट सांगते. आता रुद्राला आम्ही जेव्हा पण विचारतो ना की कुणाचा पहिला नंबर आला, तर तो नेहमी म्हणणार की माझाच आलाय, भले त्याचा नाही येऊ दे तरी म्हणणार तो आलाय. तर हा कॉन्फिडन्स आपल्या मुलामध्ये आपण स्वतः निर्माण करायचा. बघा आता आपला मुलाचा पहिला नंबर नाही आला, कोणताच नाही आला, तर आपण काय म्हणतो, बघ त्या मुलाचा पहिला आला, तुला नाही करता येत. तर असं कधीच आपल्या मुलाला म्हणायचं नाही, कारण त्यामुळे त्या त्याचा कॉन्फिडन्स कमी होतो. ह्याच्याच टीचरसुद्धा बघा, रुद्राच्या रिझल्टवरती सुद्धा तुम्ही बघितलं असेल की टीचरनं त्याच्या त्याला दिलं होतं तिथं, म्हणजे लिहितात ना की कसं आहे कसं नाही ते, तर त्याच्यामध्ये टीचरनं लिहिलं होतं की Rudra is a very confident boy असं लिहिलं होतं त्याच्या रिझल्टमध्ये पहिल्या आता जो सेमिस्टरचा गेला ना तेव्हा. तर मी तुम्हाला एवढं सांगेन की तुमच्या मुलाचा कोणताही भले खालून पहिला येऊ द्या, झिरोसुद्धा नंबर नका येऊ दे, तरीसुद्धा म्हणायचं माझ्याच मुलाचा पहिला आला, कारण त्याच्यामुळे त्याचा कॉन्फिडन्स वाढतो. आणि नेहमी हा आता फक्त आपण शंभर टक्के प्रयत्न करायचे, आपण स्वतःही आपल्या मुलाकडूनही करून घ्यायचे. आता पहिला आला नाही आला तो वेगळा प्रश्न आहे, पण नेहमी म्हणायचं तुझाच आलाय, तूच फर्स्ट आहेस, तूच माझ्यासाठी विनर आहेस, तूच हिरो आहे असं म्हणायचं. हा लगेच मला विचारतो मागाशी, मम्मा हिरो कोण झालं सांग ना, हिरो कोण आहे? तर मी त्याला लगेच म्हणते तूच तर आहेस माझा हिरो, गुड बॉयज. तर असं तुम्ही मला वाटतंय की सगळ्यांनीच केलं पाहिजे. आणि मी सगळ्यांना रिअलमध्ये सुद्धा माझ्यासमोर माझी मैत्रीण असो सगळ्यांना मी हेच सांगत असते, सगळी मुलं सारखी असतात, त्याच्यामुळे कोण ह्याचा पहिला आला आपला दुसऱ्याला असं बोलायचं नाही. त्याचं आलं, त्याने मेहनत केली, त्याचं लक सगळंच असतं बघा, सगळ्याच गोष्टी योग्य असतात, असं नसतं की आपलंच येईल. तर ठीक आहे, हा आजचा छोटासा ब्लॉग आता मी इथंच थांबवते, कारण की वगैरे राडा वगैरे सगळा मी तसंच ठेवून गेली होती दुपारी. त्याच्यानंतर आता सगळं आवरते आणि मग झोपतो, कारण कंटाळा खूप आलेला आहे, रुद्रसुद्धा खूप कंटाळा आला आहे त्याला. तर कसा वाटला आजचा छोटासा ब्लॉग मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Bye bye.